नमस्कार मित्रांनो, पारू 28 मार्च भागामध्ये पारूला भेटण्यासाठी गावाकडे आदित्य आणि प्रीतम जात असतात. आदित्य गाडी चालवत असतो, पण त्याला सारखी पारू दिसते. ती दिसली की आदित्य तिच्यामध्ये रमून जातो आणि हसत एकटक तिच्याकडे बघत असतो. प्रीतम म्हणतोय, बाबा उतर खाली. तो आता गाडी चालवायला लागतो. आदित्य म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, आपल्याला पारूला भेटायला जायचं, हॉस्पिटलमध्ये नाही. आता आदित्य पारूच्या प्रेमात पुन्हा रमून जातो. प्रीतम म्हणतो, हा ठार वेडा झालाय, आता तिथे जाऊन काय करेल देवास ठाऊक. आता आदित्यला आठवतं, प्रीतम आणि प्रियासाठी पारू आणि तो नवरा बायको झालेले असतात. त्यावेळेस पारू त्याला सारखी धनी धनी म्हणते. हे आठवून त्याच्या डोक्यात आयडिया येते. तो म्हणतो, प्रीतम मी काय म्हणतो, आपण पारूला सरप्राईज देणार, पण असं काही सरप्राईज द्यायचं की पारू खुश होणार. प्रीतम म्हणतोय, बाबा तुझ्या आता काय डोक्यात चाललंय? जेव्हापासून तुला कळलं ना ती डोळेवाली पारू ये, तू ठार वेडा झालाय. आदित्य पुन्हा हसायला लागतो. प्रीतम म्हणतो, याचं काही होऊ शकत नाही. गावाकडच्या घरामध्ये पारू झाडत असते. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, पारू तुझा चाय झाला ना व? पारू म्हणते, नाही आजी, तुझ्यासाठी थांबले होते. आजी म्हणते, 2 कप जास्तीचे टाक बघ. पारू विचारते, कुणी येणार आहे का? आता आजी आवाज देते, अरे आदिनाथ. आदित्य पुन्हा धनीच्या रूपामध्ये येतो. पारू खूप आश्चर्यचकित होते आणि म्हणते, आदित्य सर तुम्ही इथं? आदित्य म्हणतो, आदिनाथ काय बायको चहा देणार ना व? आजी म्हणते, बायको? आदित्य म्हणतो, हो आजी, ही माझी बायको आहे पार्वती. पारू म्हणते, आदित्य सर हे काय बोलताय? आता आदित्य पारूच्या मागे मागे फिरत असतो. पारू शेतात जाते, तो पण शेतात जातो. पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही इकडं कशापायी आलात? आदित्य म्हणतो, पारू चुकल्यावर माझं, सॉरी पारू, पण मला एक गुपित कळले. पारू विचारते, कसलं गुपित? आदित्य म्हणतो, डोळ्यांचं गुपित. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.